आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गेवराई वकील संघाची निवडणूक दिनांक 30/9/2024 रोजी वकील संघाच्या मतदान प्रक्रिया सुरू झाली होती. यावेळी वकील संघाचे उपाध्यक्ष पदासाठी आमनेसामने दोन उमेदवार होते. प्रतिस्पर्धी हा तगडा उमेदवार होता, परंतु गेल्या 25 वर्षापासून या वकील संघाने मातंग समाजाला प्रतिनिधित्व दिलं नव्हतं, परंतु यावेळी खरा मातंग समाजाला न्याय मिळाला आहे. असे पहिल्यांदाच गेवराई वकील संघावर मातंग समाजातील एक होतकरू व गोरगरिबांचे काम करणारा ॲडव्होकेट सोमेश्वर कारके या युवकाला गेवराई वकील संघाच्या उपाध्यक्षपदी निवड करून मातंग समाज खरा न्याय मिळाला आहे. तेव्हा ॲडव्होकेट कारके साहेबांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं की, मी जो आज या पदावर पोहोचलो आहे ती खरी कृपा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे मी आज गेवराई वकील संघाच्या उपाध्यक्ष पदापर्यंत पोहोचू शकलो आहे.
आज आपण गेवराई या ठिकाणी नुकत्याच वकील संघाची 30 सप्टेंबर रोजी निवडणूक झाली. निवडणुकी प्रक्रियामध्ये तब्बल 25 वर्षानंतर मातंग समाजाला जो वकील संघाचं प्रतिनिधित्व मिळाले त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. जे वकील संघाचे नुकतेच उपाध्यक्षपदी विराजमान झाले असे ॲडव्होकेट सोमेश्वर कारके यांचं मनोगत जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ते आपला परिचय देतील.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सोमेश्वर कचरू कारके. गेवराई न्यायालयामध्ये मी मागील 10 वर्षापासून प्रॅक्टिस करतो.
वकील साहेब, आता नुकत्याच ज्या वकील संघाच्या निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्या आणि आपण आपल्या ज्या प्रतिस्पर्धी होता त्याच्यावर मात करून उपाध्यक्षपदी जो विराजमान झाला त्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं.
नुकत्याच पार पडलेल्या गेवराई वकील संघाच्या निवडणुकीमध्ये माझे मार्गदर्शक, माझे सिनियर ॲडव्होकेट AM सुतार तसेच शरद काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी वकील संघाच्या उपाध्यक्षपदासाठी फॉर्म भरला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया मी पार पाडली आणि जे काही वकील संघातील ज्येष्ठ आणि कनिष्ठ विधिज्ञ होते त्या सर्वांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचं सर्वांचं मत जाणून घेतल्याच्या नंतर मला असं जाणवलं की या निवडणुकीमध्ये आपला विजय निश्चित आहे. त्या अनुषंगाने मी प्रयत्न करत राहिलो आणि माझे जे काही प्रतिस्पर्धी उमेदवार होते ॲडव्होकेट PP Jarange यांचा तब्बल मी 4 मतांनी पराभव केलेला आहे.
यानंतर आपण जर उपाध्यक्षपदी विराजमान झालात तर नक्कीच आपण मातंग समाजाला न्याय दिलेलाच आहे, परंतु ज्या काही वकील संघामध्ये अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा आपण कसा प्रयत्न कराल?
मी गेवराई वकील संघाचा उपाध्यक्ष म्हणून जे काही वकील बांधवांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, न्यायालयीन कामकाज करताना जे काही अडचणी येतात, तसेच इतर कार्यालयामध्ये तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, रजिस्ट्री ऑफिस असेल, या ठिकाणी वकील बांधवांना न्याय कसा मिळेल आणि त्यांना आदराची वागणूक कशी मिळेल ह्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल.
जसे आपण वकील संघामध्ये काम करतात तसंच सामाजिक कार्यामध्ये आपलं काय मार्गदर्शन राहील?
मी मागील 10 ते 12 वर्षापासून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या पक्षामध्ये बीड जिल्हा विधी सल्लागार या पदावर कार्यरत होतो. तसेच मागील 6 महिन्यापूर्वी माझी डेमोक्रॅटिक लॉयर फोरमच्या राज्य निमंत्रकपदी निवड करण्यात आलेली आहे. आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्यजी चांदणे यांच्या मार्गदर्शनाखाली माझी निवड करण्यात आलेली आहे. आणि यापूर्वी देखील मी जे काही दलित बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, यांच्या विविध प्रश्नावरती आंदोलनाच्या माध्यमातून काम केलेलं आहे.
धन्यवाद. शॉर्टकटमध्ये बघा.
बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.